12 जानेवारी रोजी अयोध्या येथील प्रभू श्रीराम मंदिर उद्घाटन म्हणजे सर्व धर्मप्रेमी नागरिकांसाठी दिवाळीचा क्षण आहे. या निमित्ताने शिवप्रतिष्ठानच्या वतीने संपूर्ण AMRAVATI शहरासह आमदार रवी राणा व खासदार नवनीत राणा यांचे निवासस्थान गंगा सावित्रीसह शहरातील उड्डाणपूल, इमारती, महाविद्यालय आदी ठिकाणी जय श्रीरामचे घोषवाक्य प्रतिबिंब करण्यात येत आहे. खासदार नवनीत राणा यांनी या धर्मकार्याचे कौतुक करून शिवप्रतिष्ठानच्या धारकरी शिलेदारांचे अभिनंदन केले आहे.
22 तारखेचा जे उत्सव आहे, जे पूर्ण विश्व मनवत आहे, त्याच्यासोबत आमची जी शिवप्रतिष्ठानचे जे जेवढेही मुलं आहे, जेवढे अमरावतीमध्ये काम करताय, दिवस रात्र त्यांनी एक करून 22 तारखेचं राम भगवंताचं स्वागत करण्यासाठी मला वाटतं पूर्ण अमरावतीमध्ये जर आपण हे पाहिलं, याच पद्धतीने प्रत्येक वॉल, प्रत्येक ब्रिज, प्रत्येक कॉलेज आणि प्रत्येक शाळेची जेवढेही मोठे वॉल आहेत त्या सगळी ठिकाणी असंच पेंट करून राम भगवंताचं स्वागत आमच्या अमरावतीमध्ये भव्य शिवप्रतिष्ठान करत आहे. तर त्यांना माझ्याकडनं खूप शुभेच्छा. आप सभी, आपण सगळे 22 तारखेला अशी दिवाळी मनवा, असे दिये लावा की पूर्ण विश्व पाहायला पाहिजे की या देशामध्ये जे विचारधारा आम्ही सगळे घेऊन चालत आहे आणि त्याचा एक प्रतीक या देशामध्ये काही वर्षापासून ज्याची वाट आम्ही सगळ्यांना होती ते पूर्ण होताना 22 तारखेला आपल्या सगळं पाहणार आहे. तर सगळ्यांना दिवाळीचं बिफोर आपण त्या उत्सव सेलिब्रेट करा एवढीच शुभेच्छा देते. जय श्रीराम.
जय श्रीराम.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावतीवरून सहसंपादक रुपालीसह अनिल साखरकर.